स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान आयोजित मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिट गोरज मुहूर्तावर. विवाह स्थळ कैलासवासी लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिकनगर, सोलापूर. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने यंदाच्या वर्षी सोलापूर शहर जिल्ह्यातील गोरगरीब गरजवंतासाठी मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सामुदायिक विवाहात संस्थेकडून दिला जाणाऱ्या वस्तू सुविधा: वधूस लग्नाचे वस्त्र, शालू, मंगळसूत्र आणि जोडवे, तर वरास विवाहाकरिता सफारी व हळदी पोशाख दिले जाईल. त्याचबरोबर हार, बाशिंग, तुरे, संसारोपयोगी भांडी, कपाट, अंतरपाट देण्यात येईल. वधूवर दोन्ही परिवाराकडील प्रत्येकी 100 पाहुण्यांना मोफत स्वादिष्ट भोजन दिले जाईल आणि सवाद्य मिरवणूक वरात आयोजकाकडून काढली जाईल. तरी सामुदायिक विवाह सोहळ्यात विवाह करू इच्छिणाऱ्या परिवारांनी आमदार देवेंद्र राजेश कोठे संपर्क कार्यालय, नवी वेस पोलीस चौकीजवळ, मुरारजी पेठ संपर्क साधावे. संपर्क क्रमांक 8055122233, 9822611677. माजी महापौर स्व.महेश अण्णा कोठे यांच्या गटाचा प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश. भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, पालकमंत्री जयकुमार गोरे व आमदार देवेंद्र दादा कोठे यांच्या प्रमुख उपस्थित मुंबई प्रदेश कार्यालयात पार पडला. माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्यासह स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेविका कुमुद अंकारम, माजी नगरसेवक विठ्ठल कोठा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, जोशी समाज शहर अध्यक्ष युवराज सरवदे, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अक्षय वाकसे, राष्ट्रवादी युवक शहर उत्तर सरचिटणीस तुषार पवार, संतोष सोमा, आकाश भोसले आदींचा भाजपा प्रवेश संपन्न झाला.